ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो एकदम सुंदर असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता एकमेकांचा गैरसमज झालेल्या अर्जुन आणि सायलीला कुसुमने केलेली एक घोडचूक, सायलीने व्यक्त केलेले हृदयातले कुसुमसमोरचे प्रेम आणि आता चैतन्याची भेट घेऊन सायलीच्या मनातले ओठावरती निघत आता आपले अर्जुनवरती प्रेम आहे हे जेव्हा आता सायलीच्या तोंडून चैतन्य ऐकतो तेव्हा त्या क्षणी आता अर्जुनने सांगितलेला निर्णय बदलून एका सेकंदात लवगुरू बनून आता चैतन्य हा आता मोठा गैरसमज दूर करून अर्जुन आणि सायलीला कसे एकत्र आणतो आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे रूपांतर कसे खऱ्या लग्नात करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. कुसुमने केलेली एक घोडचूक खूप महागात पडून तर आता योगायोगाने आता घरी आलेल्या सायलीने आता स्वतःच्या प्रेमाची दिलेली चैतन्यसमोर कबुली आता ऐकताच आता दोन्ही बाजूंनी सत्य समजताच आता चैतन्य कसा लवगुरू बनून अर्जुन आणि सायलीच्या प्रेमात उडी घेऊन आता दोघांना कसे एकत्र आणतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये जेव्हा सायलीला अर्जुनचं आपल्यावरती प्रेम नाही हे कळते त्यावेळेस आता रडतच सायली जेव्हा आता कुसुमच्या घरी येते आणि आपल्याला नकळतपणे अर्जुनवरती प्रेम झाले पण अर्जुनवरती प्रेम झाले असूनसुद्धा अर्जुन सराचं आपल्यावरती प्रेम नाही हे जेव्हा सायली कुसुमला सांगते त्यावेळेस आता मोठ्या सत्याचा बॉम्ब फुटून कुसुमला देखील मोठा भयानक उलगडा झालेला असतो. आणि त्यानंतर कुसुम कसे अर्जुनला त्याचा जाब विचारते आणि इकडे प्रेमात अखंड बुडालेली सायली जेव्हा चैतन्याची भेट घेते आणि जेव्हा चैतन्यसमोर आता सायली आणि अर्जुनच्या प्रेमाची खरी गाथा येते त्यावेळेस आता चैतन्य हा कसा लवगुरू बनून अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाचा दोघांनाही गैरसमज दूर करून इजहार करायला लावतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता सुभेदारांच्या घरी सायलीला अर्जुनवर खूप प्रेम झालेले असते आणि कल्पनाने केलेल्या उलगड्यामुळे आता सायलीला तिच्या प्रेमाची जाणीव होऊन बेडरूममध्ये आता अर्जुनचा फोटो समोर धरत सायली तिच्या प्रेमाची अर्जुनसमोर कबुली देते आणि म्हणते की अर्जुन सर, मला तुमच्यावरती प्रेम झालं आहे. तर आता सायली विचार करते की मी माझं प्रेम अर्जुन सरांसमोर कसं आणू, मी त्यांना सुंदर असा त्यांच्या आवडीचा स्वयंपाक करू का? तर लगेचच सायली म्हणते तो तर मी नेहमीच करते. पण पुन्हा आता सायली विचार करते जर मी माझं प्रेम त्यांच्यासमोर आणलं पण त्यांचं प्रेम मी माझ्यासमोर कसं आणणार आणि त्यांच्या मनात जर माझ्याविषयी प्रेम नसेल तर काय करायचं, अशा विचाराने आता सायली ही डोकं खात असते. सायली म्हणते की नाही, मी जर यांना सांगितलं आणि यांचं जर माझ्यावर प्रेम नसेल तर हे उगाचच चिडतील, पण मी माझं प्रेम यांच्यासमोर आणणारच असा आता सायलीने निश्चय केलेला असतो. इकडे आता अर्जुन हा चैतन्य जेव्हा अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतो तेव्हा अर्जुनने आता सायलीवरच्या खऱ्या प्रेमाची चैतन्यला कबुली दिलेली असते. अर्जुन म्हणतो की सायलीवर माझं खरं प्रेम झालेलं आहे चैतन्य, पण मी माझ्या प्रेमाचा इजहार कसा करू? अरे मी जर माझं प्रेम सायलीसमोर आणलं आणि सायलीचं जर माझ्यावरती प्रेम नसलं तर त्या मला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सोडून आत्ताच निघून जातील अशी भीती मला वाटते. तर चैतन्यने अर्जुनला समजावलेले असते. चैतन्य म्हणतो की अर्जुन, तू एकदम बरोबर बोलतोस. सायली वहिनीचं जर तुझ्यावर प्रेमच नसेल तर मग त्यांना तुझा राग येईल, तेव्हा ही गोष्ट तू त्यांच्यासमोर बोलू नको आणि तू आता त्यांना काहीही सांगू नको. तेव्हा आता अर्जुनला देखील चैतन्याचे म्हणणे पटलेले असते आणि आपल्याला सायलीवरती प्रेम झाले असूनसुद्धा आता आपल्याला ते व्यक्त करता येत नाही, यामुळे अर्जुनला खूप वाईट वाटत असते. पण आता अर्जुनचा सुद्धा नाविलाज झालेला असतो, कारण आता अर्जुन दुहेरी कात्रीत सापडलेला असतो. आपण जर प्रेमाचा इजहार केला तर सायली आपल्याला सोडून जाईल आणि आता आपल्याला सायलीची खूप सवय झालेली आहे असे म्हणत आता त्याच्या प्रेमाची कबुली द्यायला अर्जुन हा आता घाबरलेला असतो. इकडे आता अर्जुन घरी आल्यानंतर सायली विचार करते की आता आपण आपल्या प्रेमाचा अर्जुन सरांसमोर इजहार करूच. आणि सायली म्हणते की अर्जुन सर, मला काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अर्जुन विचार करतो की आता यांना काय बोलायचं असेल आणि माझे यांच्यावरती प्रेम झाले हे यांना समजले तर नसेल ना. तेव्हा आता सायली म्हणते की अर्जुन सर, मला असं वाटतंय की आपण काही दिवसामुळे मध्ये खूप जवळ आलो आहे आणि खरंचच तुमचं माझ्यावरती प्रेम झालं का? तेव्हा आता अर्जुनला मोठा धक्का बसतो, पण अर्जुनला भीतीही वाटलेली असते. तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही नाही सायली, मी तुम्हाला सांगितलं ना, मी कुणावर कधी प्रेम करूच शकत नाही आणि मी प्रेमाबिमात पडण्याचा विचार कधी करणारसुद्धा नाही. तेव्हा आता सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं आणि अर्जुन सरांचं आपल्यावरती प्रेमच नाही हे आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं. दुसऱ्या दिवशी आता सायली ही कुसुमला घरी बोलावते, तेव्हा कुसुम येताच आता सायलीच्या अश्रूंचा बांध फुटलेला असतो आणि रडतच आता सायली ही कुसुमच्या मिठीत येते. तेव्हा आता कुसुमला काहीच कळत नाही नेमकं सायलीला झालंय तरी काय. कुसुम म्हणते की काय झालं सायली तुला, या चिडक्या बिब्याने तुला काही त्रास दिला का? तर आता लगेचच रडत सायली म्हणते की कुसुमताई, अगं नकळतपणे माझं यांच्यावरती प्रेम झालं आणि आता मी यांच्या पूर्ण प्रेमात पडले.
पण यांचं माझ्यावरती प्रेमच नाही, तेव्हा मी काय करू? तर आता कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि या चिडक्या बिब्याने सायलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकून तिचा विश्वासघात केला असे आता कुसुमची खात्री झालेली असते. कुसुम म्हणते की थांब, तू काही काळजी करू नकोस, मी त्या चिडक्या बिब्याला याचा जाब विचारते. तर आता सायली म्हणते की नको कुसुमताई, मला आता चांगलंच कळालेलं आहे, तू यांना काहीही बोलू नकोस. कुसुम म्हणते की सायली, मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, डॉक्टरांची ट्रीटमेंट आहे, तू एक काम कर, तू माझ्यासोबत येते का? नंतर त्या चिडक्या बिब्याला आपण याचा जाब विचारू. तर सायली म्हणते की कुसुमताई तू जा, मी आता नाही येऊ शकत. तर आता कुसुम म्हणते की मी आत्ता जाते अशी आणि आत्ता येते आणि मग त्या चिडक्या बिब्याला जाब विचारते. तर आता रागाने कुसुम ही निघून जाते. इकडे आता सायलीला काही दम धरवत नसतो आणि लगेचच इकडे सायली आता चैतन्याच्या घरी येते आणि आता चैतन्याच्या घरी येताच आता चैतन्याला देखील मोठा धक्का बसलेला असतो. चैतन्य म्हणतो की सायली, तू या वेळेला इथे आणि काही झालंय का तुमचं? तेव्हा लगेचच रडत सायली म्हणते की चैतन्य सर, मी तुम्हाला कसं सांगू, मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले, नकळतपणे मला त्यांच्यावरती प्रेम झालंय, पण यांचं माझ्यावरती प्रेमच नाही आहे, तेव्हा आता मी काय करू? ते ऐकून आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच आता ऑफिसमध्ये अर्जुननी त्यालासुद्धा कसं सायलीवरती प्रेम झालं, पण आपण त्याचं प्रेम कसं त्याला लपवायला सांगितलं आणि सायली निघून जाईल या भीतीने अर्जुन आता या सायलीसोबत त्याने त्याचे प्रेम व्यक्त केलेच नसणार. आणि आता इकडे झालं तर उलटंच सायली वहिनीला सुद्धा तिकडे अर्जुनवर प्रेम झालंय आणि आता दोघांमध्ये मोठा गैरसमज झाला असल्याचे सत्य आता चैतन्याच्या लक्षात आलेले असते. तर आता चैतन्य सायलीला समजावू लागतो, पण सायली तिचं रडणं काही थांबवतच नसते आणि आता ताबडतोब बोट करत चैतन्य म्हणतो की सायली वहिनी थांब. आणि लगेचच चैतन्य म्हणतो की तुला जसं अर्जुनवरती प्रेम झालंय तसं अर्जुनला देखील तुझ्यावरती प्रेम झालंय, तुझ्यासारखंच अर्जुन देखील तुझ्यावरती प्रेमच करतो आणि आत्ताच ऑफिसमध्ये त्याने माझ्यासमोर तुझ्या प्रेमाची कबुली दिली, पण त्याला त्याचे प्रेम व्यक्त करण्यासाठी भीती वाटत होती. त्याला असं वाटत होतं की जर त्याने तुमच्यावरचं प्रेम व्यक्त केलं तर तुम्ही आत्ताच घर सोडून निघून जाताल, म्हणून मी त्याचं प्रेम आता लपून ठेवायला सांगितलं होतं, पण आता तुम्ही तुमच्या प्रेमाची कबुली दिली आणि मोठा गैरसमज आता तुमच्यामधला दूर करायला हवा असा विचार करून आता लगेचच चैतन्य हा सायलीला लवगुरूची सगळ्यात मोठी ट्रिक देतो आणि म्हणतो की मिस सायली, आज संध्याकाळी तुम्ही तुमचं प्रेम बिनधास्तपणे अर्जुन सरांसमोर व्यक्त करा आणि मी सुद्धा अर्जुनला सांगतो.
इकडे आता अर्जुन सुद्धा सायलीच्या प्रेमात पार बुडून गेलेला असतो आणि वेडा झालेला असतो आणि आपण आपले सायलीवरती प्रेम असू सुद्धा दाखवू शकत नाही आणि आपल्याला सायली ही अशीच कायम बायको म्हणून हवी होती, याचा आता अर्जुनला मोठा पछतावा येत असतो आणि पछताव्याचे अश्रू आता अर्जुनच्या डोळ्यातून निघत असतात. आणि त्या क्षणी आता चैतन्य अर्जुनला फोन करून आता घडलेली सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो की आता तुम्ही दोघांनी रात्री एकमेकांचं प्रेम बिनधास्तपणे व्यक्त करा. अरे तुमच्या दोघांचंही एकमेकांवरती प्रेम आहे याची कबुली तुम्ही डायरेक्ट माझ्यासमोर दिली आहे. तेव्हा अर्जुन तू आता घाबरू नकोस आणि तू जेवढं सायली वहिनीवरती प्रेम करतो तेवढंच सायली वहिनी तुझ्यावरती प्रेम करते. तू जसा माझ्या सोबत प्रेमाचा इजहार केला तसेच सुद्धा सायली वहिनीने माझ्यासमोर तुझे प्रेम व्यक्त केले, तेव्हा तू काहीही घाबरू नकोस आणि मी सायली कुठेही जाणार नाहीये. ते ऐकून आता अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. आणि आता इकडे दोघेही आता एकमेकांचे प्रेम व्यक्त करण्यासाठी एकमेकांसमोर बेडरूममध्ये आलेले असतात. तेव्हा आता लवगुरू बनून चैतन्यने सांगितलेली ट्रिक वापरून अर्जुन आणि सायली एकमेकांचा गैरसमज दूर करून एकमेकांवरचे प्रेम कसे व्यक्त करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.